या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित AR Burla महिला महाविद्यालय, सोलापूर. आमच्या येथे BCAचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित BCAचे ॲडमिशन करून घ्या. मोबाईल नंबर 7218468492, आजच संपर्क करा. सोलापूर शहरातील सिटी बस सेवा सुरू करण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे महानगरपालिकेत निदर्शने. सोलापूर, गेल्या 5-6 वर्षापासून सोलापूर महानगरपालिका परिवहन सेवा वाढत्या भ्रष्टाचारामुळे, लोकप्रतिनिधी व महानगरपालिका प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे काट टाकण्याच्या मार्गावर आहे. सर्वसामान्य नागरिकांना परवडणारी सिटी बस सेवा तात्काळ सुरू करण्यात यावी, याबाबत संभाजी ब्रिगेडच्या वतीने महानगरपालिकेत निदर्शने करून प्लास्टिकचे बस आयुक्तांना भेट देण्यासाठी आणली होती. पण हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन उपायुक्त मुलांनी यांनी दिल्यामुळे त्याबाबतचे निवेदन देण्यात आले. स्वातंत्र्यानंतर सोलापूर महापालिकेची परिवहन सेवा राज्यात तिसऱ्या क्रमांकावर होती. 600 कामगार या सेवेत दिवसरात्र काम करायचे. शहराला या परिवहन सेवेचा मोठा आधार होता. महानगरपालिका परिवहन सेवा ही सर्वसामान्यांना परवडेल अशी होती. सोलापुरातील आमदार, खासदार व पालकमंत्री यांनी ह्या प्रश्नाकडे साफ दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे. सोलापूर शहरांमध्ये विमानसेवा सुरू झाली, त्याचप्रमाणे सिटी बस सेवा सुद्धा सुरू होणे हे अत्यंत गरजेचे आहे. शहरातील हद्दवाढ भागांमध्ये लोकसंख्या वाढल्याने अनेक नवीन नगरे वसाहती स्थापन झाल्या. तिथंपर्यंत जाण्या येण्यासाठी सिटी बसची सेवा कमी दरात परवडण्यासारखी होती. खाजगी रिक्षाने जाण्या येण्यासाठी 100 ते 150 रुपये खर्च करणे हे सर्वसामान्य नागरिकांना परवडण्यासारखे नाही, पण नाईलाजास्तव नागरिकांना हा आर्थिक फटका सहन करावा लागत आहे. शासनाने सोलापूर परिवहन विभागासाठी 100 ई बसेस मंजूर केल्या आहेत, पण सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने चार्जिंग सेंटर, बस डेपो आदी पायाभूत सुविधा उपलब्ध करणे अत्यंत गरजेचे आहे आणि हे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. शासनाकडून नवीन ई बस प्राप्त झाल्यास त्याची देखभाल व निगा राखणे हे अत्यंत गरजेचे आहे. नाहीतर सन 2015मध्ये केंद्र शासनाच्या योजनेतून अशोक लिलँड कंपनीकडून 144 बस खरेदी करण्यात आल्या. यातील 99 जनबसच्या चेसी क्रॅक झाल्याने RTOने नोंदणी रद्द केली. या वादाबाबत लवादापुढे सुनावणी सुरू आहे. याबाबतीत यातील 22 बस सुरू आहेत. अशा प्रकारे परिवहनच्या ताफ्यात असलेल्या 203 बसपैकी 99 बसच्या चेसी क्रॅक, 67 बस नादुरुस्त असल्याने केवळ 22 बस मार्गावर धावत आहेत. तीच पूर्वीसारखी अवस्था होईल. माननीय आयुक्तांनी सोलापूर शहरातील नागरिकांच्या अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न स्वतः जातीने लक्ष घालून सोलापूर महानगरपालिका परिवहन सेवा पूर्ण क्षमतेने सुरू करावी, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष मिनल दास, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, शहराध्यक्ष शिरीष जगदाळे, जिल्हा कार्याध्यक्ष लखन पारसे, जिल्हा सचिव दिलीप निंबाळकर, सतीश वावरे, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, शहर संघटक कुणाल धोत्रे, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, दिलीप भोसले हे उपस्थित होते.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.